नमस्कार, कसे आहात सगळे? सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज आहे संडे, मुलं घरी, साहेब घरी, साहेबांनाही सुट्टी होती. तर माझी सकाळची छान रांगोळी काढली आहे, छोटीशी रांगोळी माझी रोज असते आणि देवपूजा केली आहे आणि देव
प्रसन्न वाटतं घरात. आणि देवपूजा वगैरे झाली माझी. आणि चहा चहा घ्यायचा होता. चहाची मी एकटीच राहिलेले होते, पण माझ्यासोबत थोडा साहेबांना पण टाकलेला होता, त्यांचाही झालेला होता. आणि मस्तपैकी आम्ही दोघांनी चहा घेतला आणि त्यांचा वगैरे सकाळीच झालेला होता. तर आज रविवार होता, त्याच्यामुळं चाललं होतं काय बनवायचं.
तर आज बिर्याणी करायचं ठरलं होतं. सगळे काम पटापट आवरले आणि साहेब चिकन घेऊन आले. तर मी आता बिर्याणीची रेसिपी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर मी मीठ कराय मीठ टाकलं ह्याच्यामध्ये. मीठ टाकल्यानंतर मी टोमॅटो प्युरी टाकली आणि आलं लसूण पेस्ट, पुदिना, कोथिंबीर सगळं आहे ह्याच्यात, ते घालणार आहे मी त्याच्यात. आणि थोडंसं फोडणीसाठी ठेवणार आहे. आणि हळद घालायची आपल्याला जशी लागेल तशी. आणि थोडंसं लाल तिखट टाकणार आहे एक चमचा. आणि हा आमच्या घरचा मसाला तो टाकणार आहे चवीनुसार.
बस झालं, हळूहळू तिखट करून.
किलो पाऊण किलोचे आहे ही. आणि हा लकीचा मसाला आहे तो टाकणार आहे मी दोन चमचे. आणि पावडर दोन चमचे, दोन चमचे दीड चमचा टाकला तरी चालेल. हा कांदा बारीक करून टाकलेला आहे मी, एक छोटे दोन कांदे घेतलेले, ते बारीक तर तळून पण टाकणार आहे, पण थोडीशी टेस्ट छान येते म्हणून. पावशेर आणि थोडं जास्त घ्यायचं दही. तर मी इथं थोडं कमी अर्धा लिटर दही घेणार आहे. हे असं हलवून घ्यायचं छान. दही तुम्हाला लागेल तसं घाला, पावशेर घातलं तरीही चालतं.
मी कमी तिखट करणार आहे कारण मुलं खात नाहीत माझे, त्याच्यामुळं. आता हे मी अर्धा तास ठेवून देणार आहे असंच. थोडीशी कोथिंबीर घालणार आहे कारण नंतर परत बिर्याणीमध्ये टाकायची आहे आपल्याला. तर हे असं अर्धा तास ठेवून द्या.
आणि मी कढईमध्ये तेल टाकून कांदा पर तळून घ्यायचा होता मला. आणि एका गॅसवर मी लगेचच इकडं चिकन शिजायला ठेवलं होतं. मला पातळ भाजी पण बनवायची होती. आणि त्याच्यामध्ये जे चिकन पातळ भाजीसाठी ठेवलं होतं, शिजायला ठेवलं होतं, मी त्याच्यामध्ये कोथिंबीर घातली. कांदा परतायला वेळ लागतो खूप, त्याच्यामुळं मी तळून तळून घ्यायला वेळ लागतो, त्याच्यामुळं चाललं होतं ते. आणि त्याच्यात थोडंसं मी मीठ टाकलं, कारण मीठ टाकल्यावर कांदा छान तळतो आणि कांद्याला कलर पण येतो. तर
आणि मी कांदा परतण्यासाठी तळून घेण्यासाठी पातळ कढई कढई ठेवलेली आहे.
आणि हे मी वाटणासाठी ठेवलेलं आहे पातळ भाजीच्या, टोमॅटो, खोबरं टो आणि कांदा. हे मी पातळ भाजी बनवायची होती होती चिकनची, त्याच्यासाठी ठेवलेलं होतं. आणि आपला कांदा परततोय, तर अशा प्रकारे हा तळून घ्यायचा. आणि चिकन पण शिजत आलेलं होतं, तर मी लगेचच एका गॅसवर ते मॅरिनेशन केलेलं चिकन घेतलं. तर ते मी एक सिट्टी काढणार होते त्याची. आणि आणि तर खडा मसाला घेतला आहे मी. खडा मसाल्यामध्ये तेजपत्ता, दालचिनी, नऊ ते दहा लवंग, नऊ ते दहा मिरी आणि ते गोल जे फूल असतं ते फूल घेतलेलं आहे. त्या फुलाला काय म्हणतात ते मला नाही माहिती, आमच्या इकडं दगडी फूल पण म्हणतात, तर कोणी अजून त्याला भिंगरी फूल वगैरे असं म्हणतात, त्याचं नाव नाही माहिती मला. आणि तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही खरं नक्कीच मला सांगा. आणि कांदा मस्तपैकी तळलेला आहे, छान असा कांद्याला कलर आलेला आहे. इकडं गॅसवर मी मोठ्या कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे, तेल गरम होतं आहे. आणि हा बघू शकता कांद्याला किती छान कलर आला आहे आणि कांदा छान असा क्रिस्पी झालेला आहे. आणि <clears throat> कांदा तळल्यानंतर मी लगेचच इकडं त्याच कढईमध्ये मला वाटणाचं भाजायचं होतं, म्हणून मी लगेचच कांदा काढून घेतला. आणि तेल गरम झालं आणि तेच तेल मी त्याच्यात टाकलेलं आहे. कढई कढईमधलं तेल थोडं जास्त झालेलं होतं, तर मला वाटणाला एवढं लागणार नव्हतं. तेच कुकरमध्ये थोडंसं तेल टाकलं मी आणि हे जो खडा मसाला आहे तर तो टाकला, थोडासा त्याच्यात टाकला मी. आणि दोन तीन दोन तीन मी भातामध्ये टाकायला ठेवलेलं, भात वगैरे शिजायला टाकल्यानंतर पाण्यामध्ये टाकण्यासाठी ते मी थोडंसं ठेवलं होतं मी त्याच्यातनंच.
आणि ते छान असं पर प परतल्यानंतर हे मॅरिनेशन केलेलं चिकन मी त्याच्यामध्ये घालणार आहे. आता खूप अर्धा तास ठेवलेलं मी. <clears throat> तर आणि आलं लसूण पेस्ट, पुदिना वगैरे घातलेलं पेस्ट केली होती ती टाकली मी पहिल्यांदा. आणि हे मॅरिनेशन केलेलं चिकन मी त्यात टाकलं. ते छान असं परतून द्यायचं, हलवायचं त्याला. आणि परतल्यानंतर एक एक सिट्टी काढायची त्याची, कारण जास्त गाळ नाही होऊन द्यायचं. बिर्याणीमध्ये पण दम लागतो आणि लगेचच ते शिजतं, एका शिट्टीमध्ये चिकन होतंच. तर त्याच्यामुळं असं छान हलवून घ्यायचं ते. आणि मी थोडंसं ते तसंच शिजायला ठेवणार आहे आणि नंतर ते कुकरचं झाकण लावणार आहे. आणि असं छान मस्तपैकी परतून घ्यायचं त्याला, जरा वेळ परतून घेणार आहे आणि नंतर कुकरचं झाकण लावणार आहे. मी त्यात अशी कोथिंबीर पण घातलेली आहे छान. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर परत एकदा हलवून घेणार आहे. आणि थोडासा तो तळलेला कांदा आहे तो पण मी त्याच्यात टाकणार आहे, थोडासा त्याच्यात टाकणार आहे आणि थोडासा लेअरसाठी ठेवणार आहे. तर तांदूळ घेतले आहे मी इथं, ते मी भिजत ठेवणार आहे. दहा ते पंधरा मिनटं भिजत ठेवणार आहे पाण्यामध्ये. आणि तोपर्यंत हे चिकन पण परतत आहे. आणि पाऊण किलो तांदूळ आहे, मला पाऊण किलोचीच बिर्याणी करायची होती, तर पाऊण किलो चिकन आणि पाऊण किलो तांदूळ घेतलेला होता मी इथे. दोन्हीही पाऊण पाऊण किलो आहे. आणि असा मी तांदूळ भिजत ठेवणार आहे दहा ते पंधरा मिनटं. आणि तोपर्यंत तांदूळ भिजेपर्यंत इकडं चिकन होतं आहे आणि चिकन परतून घ्यायचं असं मस्तपैकी. आणि त्याचं झाकण लावायचं आहे मला. आता मी ते झाकणही लावणार आहे. थोडंसं मला मीठ कमी वाटलं होतं वासावरून तरी, आणि मग मी <clears throat> परत थोडंसं मीठ टाकलं त्याच्यामध्ये.
मीठ टाकल्यानंतर झाकण लावून ठेवणार आहे आणि एक शिट्टी काढणार आहे त्याची मी. तर तोपर्यंत हा झाला माझा ह्याचं हे वाटणासाठी ठेवलेलं, तर आता मी ते करून घेणार आहे. आणि इकडं पाणी ठेवलेलं आहे.
तर उकळी आल्याच्या नंतरच तांदूळ टाकायचा, लगेचच नाही टाकायचा, नाहीतर मग ते तांदूळ भिजतो, जास्त भिजला जातो, कारण आधी पण आपण त्याला भिजवलेलं असतं आणि मग त्याच्यामुळं तांदळाचा तुकडा पडतो किंवा मग ती बिर्याणी व्यवस्थित होत नाही, सुटसुटीत होत नाही. तुकडा पडल्यामुळं मग ते अख्खा तांदूळ दिसत नाही. आणि इकडं मस्त रस्सा झालेला आहे चिकनचा आणि माझं चिकनची पातळ भाजीही झाली आणि भात होतोय तोपर्यंत तांदूळ शिजव शिजेपर्यंत वट्टा वगैरे पुसून घेतला मी. आणि भाकरे पण करायच्या होत्या मला बाजरीच्या, त्याच्यामुळं वट्टा वगैरे पुसून घेतला. आणि भांडी पडले होते, कारण असा स्वयंपाक करायचा म्हटलं की भांडी खूप पडतात. आणि मग मग म्हटलं लगेचच भांडे बी घासावी, तर भांडे घासून घेतले तोपर्यंत तां भात होईपर्यंत. आणि भात हा शिजला आहे छान असा. खूप शिजवायचं नाही, गाळ शिजवायचा नाही भाताला, कधी बी अर्ध कच्चा ठेवायचा, म्हणजे असा भरपूर खूप वेळ शिजवायचा नाही, कारण उकळी आले की लगेचच दहा एक पाच ते दहा मिनटात भात होतो. आणि मी असा काढून घेतलेला आहे.
<clears throat> काढून घेतला. माझा तो चाळणीत बसाना म्हणून मी परत या छोट्या टोपमध्ये काढलेला आणि असा काढून मस्तपैकी सुटसुटीत झाला. इकडं एकीकडं भाजी झालेली माझी. आणि काढल्यानंतर मग का काढल्यानंतर मग हे असा काढून घेतला. माझा त्याच्यात बसत नव्हता म्हणून मी छोटा छोटा टोप घेतलेला आहे. आणि त्याच्यात मी लवंग वगैरे टाकले होते, दोन तीन लवंग टाकले होता, दोन तीन मिरे टाकले होते, तेजपत्ता, दालचिनी हे सगळं मी टाकलं होतं. पाण्यामध्येच टाकलं होतं मी, पण ते मी सांगायला मगाशी विसरलेले. आणि असं सांगून ते टाकून झालेलं मस्त. आणि काढल्यानंतर मग तेच पातेल्यात मी लेअर द्यायच्या होत्या मला. हे पण कुकर थंड झालेलं होतं, कुकरचं झाकण वगैरे काढलेलं. आणि लेअर देण्यासाठी मग हे पीस घेतलेले, ते जे मऊ पीस असतात ते खाली टाकत असते मी, कारण ते जरा वेळ असे खाली टाकल्यानंतर ते असं क्रिस्पी होतात, भाजतात जरा वेळ, तर छान लागतात. आणि मग नंतर या लेअर देणार आहे मी. तर असं मी हे सगळं काढून घेतलं आहे. आणि हा राईस टाकते. आणि राईस टाकल्यानंतर मग थोडासा कांदा वगैरे तळलेला तोही टाकायचा आहे. कांदा मी त्याच्यात पण टाकलेला होता तळलेला आणि थोडासा ठेवला होता शिल्लक. तर हे असं टाकायचा. लेअर चांगली द्यायची, थोडीशीच नाही द्यायची, बरोबर सगळं करायचं त्याचं. आणि नंतर मग परत परत मी ते चिकन केलं, दुसरी लेअर लावली. आणि मग सगळं एकदा पुसून वगैरे घेऊन छान मस्तपैकी असं सगळं टाकून दिलं त्याच्यात. आणि वरती राहिलेला राईस टाकून देणार आहे सगळा. आणि खायचे कलर वगैरे असतील, तुम्हाला टाकायचे असतील तर टाका, नसेल टाकायचं तर नका टाकू. कुणाला आवडत नाही, कुणाला आवडतात. तर हा राहिलेला राईस मी सगळा टाकून देणार आहे त्याच्यात. आणि सगळा टाकलेला तर परत सगळं व्यवस्थित तळलेला कांदा, कोथिंबीर हे टाकणार आहे. आणि तूप टाकायचं, तूप भरपूर टाकायचं बिर्याणीला, कारण छान होते बिर्याणी आणि स्मेल पण छान येते. आणि हा फॉईल पेपर आहे, तो फॉईल पेपर लावलेला आहे. फॉईल पेपर लावला की दम छान बसतो. आणि हे असं झाकण ठेवून जरा वेळ ठेवून द्यायचं, एक वी दहा ते पंधरा मिनटं किंवा वीस मिनटं बारीक गॅसवर ठेवायचं. आणि तर भाकरी वगैरे झाल्यानंतर मला फरशीही पुसायची होती, कारण ती राहिली होती पुसायची आणि ताईंनी बाकीचं आवरलं होतं तरी पण. आणि मग नंतर फरशी वगैरे पुसून घेणार घेतली मी. आणि तर आता हा झाला आहे माझा स्वयंपाक तयार. तर हा होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. तर कसा वाटला ते नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मग या तुम्ही पण जेवायला. Thank you.